Akot तालुक्यातील प्रसिद्ध GajananMaharaj SajalVihir येथे प्रकट दिनानिमित्त भाविकांची प्रचंड गर्दी उसळली आहे. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी Akot ग्रामीण पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवत दर्शन व्यवस्थेचे नियोजन केले आहे. Akot तालुक्यातील गजानन महाराजांची पवित्र SajalVihir PrakatDin सोहळ्यानिमित्त भक्तिभावाने न्हावून निघाली आहे. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून गणगण गणात बोतेच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमला आहे. प्रकट दिनानिमित्त धार्मिक कार्यक्रम, पूजाविधी आणि भजन कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. सजल विहिरीचे धार्मिक महत्त्व लक्षात घेता Akot तालुक्यासह बुलढाणा, अकोला आणि इतर जिल्ह्यातूनही हजारो भाविक येथे दाखल झाले आहेत. भाविकांची वाढती संख्या लक्षात घेऊन Akot ग्रामीण पोलिसांनी मंदिर परिसरात कडक बंदोबस्त ठेवला आहे. दर्शन रांगा, पार्किंग, वाहतूक नियंत्रण तसेच सुरक्षा व्यवस्थेसाठी विशेष पोलीस पथके तैनात करण्यात आली आहेत. महिला पोलीस कर्मचाऱ्यांचीही नियुक्ती करण्यात आली आहे. मंदिर समिती आणि प्रशासनाच्या समन्वयातून भाविकांना सुरळीत व सुरक्षित दर्शन मिळावे यासाठी अत्यावश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून भक्तिमय वातावरणात PrakatDin महोत्सव सोहळा पार पडला आहे.